दोन दुचाकीची समोरासमोर धडक, एक ठार एक जखमी. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील विसरवाडीपासून जवळ असलेल्या बोदवड गावाच्या वळणात दुपारी दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने एक ठार एक जण जबर जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना घडली. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरेश धीरजी पाडवी व एक्केचाळीस हे त्यांचा मित्र रवी संभाजी वसावे, राहणार नवापाडा, तालुका नवापूर, दोघेही जण त्यांची हिरो होंडा दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ सदुसष्ट शून्य चारने वडफडी येथे खडीचे पैसे देण्यासाठी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील बोदवड गावाच्या वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी हिरो होंडा सिटी डिलक्स क्रमांक जी जे एकोणवीस पी एकोणतीस पासष्टने दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार रस्त्यावर दूरपर्यंत फेकले गेले. त्यामध्ये सुरेश धीरजी पाडवी आणि रवी संभाजी वसावे हे दोघे जण जबर जखमी झाले. जखमींना ताबडतोब विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सुरेश धीरजी पाडवी, राहणार नवापाडा, उपचार घेत असताना मृत झाले, तर रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची खबर मिळताच घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, police head constable police constable Prashant Patil, Nilesh Padvi दाखल झाले. यावेळी मयताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास head constable Arun Kokani, police constable Ramsingh Thakare करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.